ही उद्देशिका जी आहे ही म्हणजे आपल्या घटनेचा गाभा, तर ते असं का?
ते असं का म्हणजे त्याचं उत्तर एकच आहे की ते वाचलं पाहिजे. असं या निमित्तानं प्रत्येक भारतीय नागरिकाला आव्हान करेल की त्यांनी किमान महिन्यातनं एकदा तरी ही जी काही संविधानाची उद्देशिका आहे ना, ती वाचली पाहिजे. म्हणजे त्याला आपले कर्तव्य, आपलं राष्ट्र, यामध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टी याचं कुठेतरी त्यांना भान राहील. त्याच्यामुळे मग आता तुमच्या परवानगीनं मी प्रिअम्बलचं वाचन पहिल्यांदा करतो. भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकाता आणि एकात्मता आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःला अर्पण करीत आहोत. हा याचा गाभा आहे. 75 वर्षामध्ये त्याला आपल्याला अंगीभूत आलेला आहे का, हा मात्र सिंहावलोकनाचा, वादाचा, चर्चेचा विषय नक्कीच आहे.